पासून शासनानं एक जी आर काढला होता की आपल्या प्रत्येक ग्रामपंचायतीनं गाव ग्रामसभेतून आपल्याला पाण्याचं अंदाजपत्रक तयार करायचं होतं आणि ते अंदाजपत्रक तयार केल्यानंतर ते गावामध्ये चौकामध्ये ते लावायचं होतं. काय करायचं होतं? लावायचं होतं. आलं का लक्षात? ठीक आहे. मग आता बजेट कसं तयार करायचं थोडक्यात त्याचं एक रचना पाहूया, स्ट्रक्चर पाहूया, कसं काय आपल्याला. हे जे मी सांगत आहे पुस्तकामध्ये आहे. कुठं आहे? पुस्तकात आहे. पाण्याचं अंदाजपत्रक कसं तयार करायचं हे डिटेल्स तुम्हाला पाहायचं जर असेल तर पुस्तकात आहे. कुठं आहे? पुस्तकात आहे. फक्त आपण एक स्ट्रक्चर पाहूया कशा पद्धतीनं आपल्याला आपल्या गावाचं पाण्याचं अंदाजपत्रक तयार करायचं आहे. पहिलं आपल्याला पाहायचं आहे आपल्या गावाचं क्षेत्रफळ. क्षेत्रफळ समजले का? आपल्या गावाचं क्षेत्रफळ समजलं? म्हणजे म्हणजे दोनशे हेक्टर राहो, तीनशे हेक्टर राहो, किती राहो, त्याच्याप्रमाणे समजून जायचं. आपल्या गावाचं क्षेत्रफळ. नंतर आपल्या गावाची लोकसंख्या काय पाहायची? लोकसंख्या, आपल्या गावाची लोकसंख्या किती, बरोबर आहे की नाही? आपल्या गावात किती मिलीमीटर पाऊस पडतो? आपल्या गावामध्ये किती मिलीमीटर पाऊस पडतो? आपल्याकडे साधारणतः किती मिलीमीटर पाऊस पडते माहित आहे?
चव्वेचाळीस
हा,
चव्वेचाळीस
चौवेचाळीस पंचेचाळीस मध्ये मिलीमीटर किती झालं? किती झालं? चारशे की पाचशे, साडेचारशे की पाचशे, किती मिलीमीटर पडते?
साडेचार.
साडेचारशे समजून जाऊ. किती? साडेचारशे मिलीमीटर पाऊस. ठीक आहे. लोकसंख्या झाली. काय झाली? लोकसंख्या झाली. मग आपल्याकडे जनावर किती आहे? जनावरांना पाणी लागेल की नाही? आपल्याकडे जनावर किती आहे? जनावरांची संख्या, जनावरांची संख्या, त्याच्यामध्ये बकऱ्या, बैल, म्हशी वगैरे वगैरे. हा, ते आपल्याकडे शेतामध्ये कोणते कोणते पीक आहे? समज आपल्या गावामध्ये कोणत्या प्रकारचे व्यवसाय केले जाते? त्याला लागेल की नाही पाणी? त्याला पाणी लागेल की नाही? मग मी तुमच्याकडे क्लिप दाखवली होती तिथं.